आज बघा ना नुसत्या चिंबोऱ्या.
डोन पडल्या. डोन
गावाला निवडून घरात
आली यो बाबा.
कसली साईज आली, कसली साईज आली. परत आली त्यांनी चौकात. चिंबोऱ्या आपला मस्त झाल्या.
आई आई युवा आळा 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 हा हा I I I आला आला आई आई आई
ती बघ युवक बघली
हा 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 हा
लाद आहे.
काराचा काम करायचा
ह्यो कधीच आपला साईडला बघा सगळी झालेली आहे.
टाका फक्त. युवक युवक. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी, पहिल्यांदा गणेशदादाबरोबर मी आलो आहे चिंबोऱ्या. म्हणजे आपले चिंबोऱ्यांचे बरेचसे व्हिडिओ आहेत, पण मी पहिल्यांदा आलो आहे व्हिडिओमध्ये आलो आहे मी चिंबोऱ्याच्या चिंबोऱ्यामध्ये, झिटांमध्ये चिंबोरी जी पकडतात ना ती. आणि आपल्यासोबत आहे आज फेमस यूट्यूबर गणेश कोली. मग दादा काय आज?
आज बघा ना नुसत्या चिंबोऱ्या.
नुसता चिंबोऱ्या. आणि दादा धावतोय एकटाच आज फटाफट फटाफट. हो तर मंडळी, मी आणि दादा फटाफट, आम्ही दादाच टाकते, आम्ही त्याच्या मागं मागं फिरतोय. दादाची पद्धत बघा, यायचं का नाही टाकता?
ते हाताशी बसवायला लागतात ना, मग ते मुले आहेत ना या, ते मुले याच्यावर तर मग तरत्या नाही राहत त्या.
हां ऐसा बरोबर, खालची चिंबोरा खातो बरोबर.
तरत्या राहिल्या ना तर खालशी चिंबोरी घास खातात.
तर पद्धत असते, पक्की मेहनत असते ना दादा बांधायला लावायला.
जाम मेहनत चिंबोऱ्या ना. म्हणजे तुम्हाला विचार करा, 1-1.5 किलोमीटर नुसतं आपण फक्त टाकत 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 जातो, तर तिथं समजा 4 झोलं मारलं तर ते 4 झोलांना जाऊन येऊनच 1-1 किलोमीटर 1.5 किलोमीटरचा फेऱ्या किती आला, किती किलोमीटर झाला विचार करा फक्त.
नुसतं चालायचं चिखलान
चालायचं आहे फक्त बस.
फटाफट फटाफट तो ताकद घेत आहे. तो इथला अनुभवी आहे,
याला ऐकायला येत नाही, बोलता येत नाही, पण तुम्ही बेलपडकर चॅनलचा कॅमेरामॅन आहे, ऑफिशियल
ऐकायला आणि बोलता येत नाही, पण मेहनती आहे हो. ऑफिशियल कॅमेरामॅन आहे दादाचा तो. चाल, त्याला बोलता पण येत नाही आणि ऐकता पण येत नाही, तर पण मेहनत करतंय पाठी त्याच्या, कधी येतो तो. मंडळी आपल्यासोबत बघा गणेश दादा आहे, पण इथं आहे हितेन ठाकूर.
हितेन ठाकूर.
हितेन ठाकूर आणि <laughs> सोबत आज मंडळी आपला बडे छोटे यार बडे दिलदार <laughs> सागर पाटील.
नमस्कार मंडळी.
पाणी आवरा टाकलाय ना.
मंडळी, पहिला जो फग आहे दादा चाललाय उचलाला, आपण त्याच्या मंगारी मंगारी चाललो.
पहिली झाली बारीक आहे पण बोनीची आहे म्हणून आपण स्वराचो नाही आहे.
बारीक आहे. हो, एक नंबर.
ओके,
बारीक चिंबोरी दादानी, पण बोनीची आहे नाही म्हणून घेतो आपली बस, नाही तर घेई नाही ना.
बोनीची आहे म्हणून घेतोय आपण. नाही
काय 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 सांगतस?
कुर्ली कुर्ली
आणि दादा सांग
हे बघ, हे आली का नाही कुर्ली बघ, हे बघ
अय्या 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 अय्ये हे बघ कुर्ली बोलून कन्फर्म आली हो, कुर्ली झाली.
कुर्लीना सोबत दुसरी चिंबोरी आणली बघ.
कुर्ली आणि चिंबोरी.
हे बघ कुर्ला कुर्ली आली की बघा बघ, कुर्ली बोललो आधीच, कुर्ली भाई
अय्या अय्ये कामच कारले. हे बघ
भाई सांगून ना,
सांगून सांगून
सांगून 25.
सांगून 25 कारला काम बघ. आणि गणेश दादा चाललाय पुन्हा कारला. ही बघ लाल डुंगा, या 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 बघ ही साईज आहे ही बघ. या ही
हे बघ बोललो ना
हाणली हाणली हाणली,
आई बा आई बा अजून एक
बोललो ना चिंबोरी बसलेली असेल, चिंबोरी बसलेली असेल म्हणून तो फक बसून राहिला, कारण चिंबोरी अशी नंग्या मारून ठेवतो ना साईडला चिखलाला, म्हणून तो वावत नाही ज्याला आवरे पाणी बावर पाणी टाकलाय, नाही तो वावत जल असता.
कसली आहे बघ ही बघ, हाणली त्यांनी. चल कन्फर्म कसला आहे बघ साईज, ही साईज आहे.
खेकडा
आणि ह्या आता ह्याच्याशी मोठे असतात नाही
साईज तुम्ही फक्त साईज बघा मग समजेल.
साईज बघा, ही साईज आहे साईज.
या साईडला बघू शकता अजून एक
साईज
दादा आज होई ऐक नाही, कुर्ला आहे नाही हो.
काम 25 साईज कुर्ला
हे बघ
मस्त साईज आहे,
उरला सुरला
आली ही गे
ठीक आहे. लायकीची चिंबोरी म्हणजे सगळे भरले चिंबोरी जिटांची,
झिट्टांची
भरलेले असतात सगळ्या.
सगळे भरले जिटांची चिंबोरी.
भरलेली ही बघ चिंबोरी. बस पाणी लय टाकलाय पण चिंबोरा ह्याला हाय
पाणी लय टाकलाय, चिंबोरी लाल आहे पण नुसती, सगळ्या चिंबोऱ्या खावा येतात, मजा आहे.
लाल. हे बघा आपण फक्त काराचं काम करायचं. हे बघ मोरामोर होईल वाटतं. आणि झिटात ना झिटात ना आपण जातोय हे कार्यक्रम करण्यासाठी चिंबोऱ्यांचा.
और भाई आगे आगे रस्ता और
आई आहे असा रस्ता आहे भाई एकदम भारी. मंडळी कोल्याने नेलं फग आमचं
कोलनी हारली, चार फग हल्ली काढलं, इथला फग गायब झालाय, तिथला पुढचा
चार. आणि मंडळी आता
कोणता वडलाय फगरे कोलनी.
ही बघ आली आली
चिंबोरे आहे तीन र भारी भारी, पण कोलही वाट लावली तो पण फग वडलाय आपला.
ही चिंबोरे.
ज्यान चिंबोरी येईल बोललो ना मी 100% तो पण फग वडलाय.
हे बघा चिंबोरी बॅगमध्ये.
यो बघ, यो पण कोणचा आहे,
ते दोघं हलू हलू येतात चालत. या ना बघा आता हलू हलू. तर सागर कसं वाटतंय?
गारगार वाटते.
गारगार वाटतंय. बस अंगच मशाच.
कुठेतरी नको लागू म्हणजे झाला काटा. नाही नाही काटा नाही, वरती करतो.
दादानी सांगितलं चिंबोरी येईल. लेट
तू वरी ठेला आतमध्ये बघ, बघ जिटान.
या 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 तोडला तोडला,
हे बघ तोडून नेलं बघ, हे बघ कोलनी बघ, सगळं बघ आपलं तोडलं. इकडची माल पण तोडली, घास पण तोडून नेला, कोल्याही तोडलं.
हे सगळं कोल्ह्याने तोडलंय.
कोल्ह्यानी तोडला.
बाबा बा
जागा मस्त आहे, थंडगार जागा आहे.
थंड
त्यामुळे सांगतात की कधी मँग्रोव्ह तोडू नका, कारण हे जर असेल तरच तुमचं पुढचं आयुष्य चांगलं आहे.
पुढचं आयुष्य तुझा लय लांब जाईल.
खूप खूप तुम्ही चांगलं आयुष्य जगण्यासाठी जे लक्झरी बघता ना, त्या लक्झरीजपेक्षा इथे यायचं कधी पण. कोल्ह्याने आमची वाट लावली, सगळं फग आमचं बहुतेक फग असंच तोडलं ना त्यांनी.
सगळं का मला खतरनाक आणलेला खाना आपण म्हणजे
म्हणजे आम्ही बकऱ्याचे लावले होते कान, पण असा विषय असा झाला आहे की ते कोल्ह्यांना कळलं आणि त्यांनी पाण्यातनं ओढत ते घेऊन खायला गेलं, कारण वास खूप सुटतो त्याचा. आणि त्यांचं हे कळतं, गोल्डन जॅकल म्हणतात त्याला. त्यांनी काम करलं आमचा.
लागलं काम लावा.
दादाने जाऊन उचलला, टाकून गेला.
टाकून गेलो ना जाताना,
चिंबोरी आली,
जाता जाताना ठेवून गेलो तरी चिंबोरी आली बघ.
12 चिंबोरी पक्की आहे.
आपली आपली एक झोलन व्हिडिओ झाली असती जर कोलही वाटून नसता लावला तर.
10शे जास्त फक त्यांनी खाऊन टाकला. आमच्याकडे पगोल्या बोलतात, तुम्ही फक बोलतो ना, आमच्याकडे पगोल्या बोलतात.
हां आपलं पगोळ्या खाऊन टाकले डायरेक्ट. मग जाताना
आली आली आली,
तुला बोललो ना आता टाकले तरी चिंबोरी येईल.
आत्ता टाकली तरी चिंबोरी, 12ची चिंबोरी. मंडळी आमचा पहिला जो फग होता, म्हणजे पहिली जी आमची पालवणी होती ना, ती मंडळी झाली फेल, कारण कोल्ह्याने आमचे जे पगोले असतात ना तेच काढून नेलं.
नाही पण फेल कशी आली तरी पण आपल्याला,
फेल नाही झाली म्हणजे तो कमी झाला ना, फक्त झोला कमी झाला.
तरी पण आपला, तरी पण दाग चिंबोऱ्या आल्या आपल्याला पहिले तुला.
हो हो, 10 चिंबोरे आले, बरोबर बोलतोय, आरामात.
काही कारण 10 म्हणजे एंड असतं, तर दाग चिंबोऱ्या आल्या. जर ते मेन आपलं 15 फग होतं, जे ते 15 फग जर तोडलं नसतं, नेलं नसतं ना कोलही, तर खाला एवढ्याला बाजार आटपला असता व्हिडिओचा.
तर चला आता पुन्हा एकदा सेकंड फेरीला गणेश बेलपाडकर संघाच.
तो काय खरा ते
चला एक आली.
ब्रँड नाही रे, सफेद चिंबोरे
गुजरात गुजरात.
हे गुजरातचं आहे. ही बघ
ही बघ कन्फर्म, त्यांनी बोलून गेला, बोलून गेला आपल्याला.
ही बघा बाबा, पवता पवता पोचलो.
कन्फर्म बोललो येईल तर येणारच.
साईज बघा मंडळी.
यो बघ, यो लोलते ना, यो गोल फिरला चिंबोरा बघण्याच्या नादात.
यो
आणि या जर आपलं जर वरलं नसतं ना फग कोले किंवा नेलं नसतं ना, सगळी ही साईज ना मोठी साईज आली असती चिंबोरी.
हा मस्त साईज आहे.
ते कुर्ला यो बारका कुर्ला आहे, सगळं काल लाल आलं असतं.
आपलं मेन जे फग होतं कुर्लं तेच फग वरलं.
तेच फगवर.
म्हणजे चिंबोऱ्या तर काय रोज गवतानुस, पण असा कांड केलाय तो.
<laughs>
टायटलला मस्त भेटला माहिती आहे.
मग
बोलल्या नेला चिंबोऱ्यांचा खास.
आणि मंडळी आम्ही आहे ना ह्या गोष्टी लय एक्सपिरियन्स करतो अशा. दादाच्या पाठी पाठी चाला आपल्याला कशी सवय आहे.
तुला सवय तू येतोच बरोबर. हितेंचा काय
<laughs>
ये पोटमध्ये थोडा.
आली बघ, कवटाची कुर्ली आली बघ.
आली आली कवटाची.
आलो आलो
आलो आलो आलो तो अरे हिवा लाल लाल आहे बघ, चिंबोरी बघ अशी लाल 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 दिसतंय.
हे बघ दिसतंय तुला कवट बघ, लाल लाल दिसतंय ना, तो कवट आहे.
ही अख्खी कवटाची. आणि घरी येतं घेऊन याच्यात घरीला घेऊन जाणार कोणला. ए कोणला रे बुक काय बुक बुक बुक
आलो आलो.
अख्खी फाटलेला आहे पोरू शकतो.
या साईडला बघा कवटाची चिंबोरी भेटली.
लवकर ये.
गावात
आई
यो सोडला सोडला यो. हे बघ कवटाचे, हे बघ अख्खा कवट आहे बघ, दिसते बघ, हे बघ
बघ लाल लाल कवट बघ.
लाल लाल.
लाल लाल.
हो
अशा या ठिकाणी आपला अशा दोन दोन आले असत्या, जर मग अशी तोरलं नसतं ना बघ, सगळ्या दोन दोन कुर्ल्या कुर्ल्या असे झालं असतं.
तोडलं नसतं तर दादा म्हणजे आपलाच गण्या दादा, मी त्याला वेलकार दादा बोलतो.
पुन्हा एकदा जाऊया आपण. आणि आपल्या
सांगते त्याच्या आपण पाठी पाठी चाललो आणि यो
ते ती बघ
हा आई आई ही साईज आहे, ही साईज
बोलतोय जसा येतय तो बोलला ना तर आलाच पाहिजे. आणि ही साईज मस्त आहे, याच्या पेक्षा मोठं भेटतं.
कसली, याच्यापेक्षा मोठं लाल कुर्लं आलं असतं, जे असताना बसलेलं जिटाला, जे बिलाचं, ते पहिले पाण्यालाच निघतात ना, ते पहिले पाण्यालाच आलं असतं आपल्याला.
हा
ऐसा पैसा.
पण
सगळा तोडला वाटवला लागला म्हणून आपला, नंतर लय मजा मारली असते तुम्ही पहिले झोलन. यो कधीच आपला फुकट नाही जाय एरिया. चालू ठेवा,
चालू ठेवा.
हा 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 <laughs>
यो कसला लाल आहे,
लाल भडक आहे बघ,
लाल भडाक बघ, लाल भडाक.
लाल लाल.
सगळे भरलेल्या खावाच्या चिंबोऱ्या सगळ्या, म्हणजे काही कांड्या भरलेल्या नसताना बापाई आहेत, म्हणजे सगळं भरलेलं मासान भरलेलं चिंबोरे. चालू ठेवा बोललो, चालू ठेवा.
आणि हे बघा हा चिंबोऱ्या आहेत आपल्या.
चालू ठेवा. दादा बोलला येईल म्हणजे येणारच.
चल येईल बघ, बघलीस येईल बोललो तर भाई येणार.
ही बाबा बाबा ही बघ, ही कसली आहे बघ
बाई साईज बघ, साईज
भाई बोललो मी का चिंबोऱ्या आहे ना, पहिले झोलन चिंबोऱ्यांचा काम पच्चीस झाला असता.
काम.
मंडळी बघा ही साईज बघा, ही असली साईज
बघा कसला आहे बघा कुर्ला कुर्ला, यो आहे कुर्ला, पण यो आहे बारका. पहिल्या झोला आला असतं ये मोठं मोठं नुसतं बारका, यो काहीच नाही,
येऊ बार काय बाबा बाबा.
याच्याशी मोठं नाही.
लई मोठं येतात याच्यापेक्षा.
साईज तरी काय भेटते.
साईज सगळी मोठी, अर्धा अर्धा किलो परत असलं लाल चिंबोर येतात.
कसं चाललंय काम.
परत एकदा दादा घेतय.
आली बघ
आली यो बाबा लाल लाल ये बघ कसला काला आणि डुक्का बघा.
यो जे काला मस्त
आई आई हे ही हे पाहिजे हिला कुर्ली
ही जराशी पुढे जाताना मी
खतरनाक.
पडली होती. कॅमेरा बंद आणि दादा डायरेक्ट दिली की बघ कसली आहे.
अरे गुरलेली पकडली झाली काम 25 आहे भाई.
गावात
लाल आहे ही पण.
लाल भडक कवट्याची नाही पण खावाची लायकीची चिंबोरे आपलं मस्त झाले आता काम.
आली आपण गेलो असं तुडवून त्यांना.
ही बघ आली.
बारीक आहे.
बारीक घे, बारीक म्हणजे ती हाय खाण्यासारी आहे. ही बघ आली फायनली. मंडळी चला आता पाणी एक शेवटचा जोर आहे, फटकन आम्ही खाऊन घेतो.
पाणी सुकला चला.
सागर जाऊन खायला घेऊन आला.
हे नाही दिला.
हितेंचा आज भाव निघाला. हितेश काय
फर्स्ट टाइम आलोय ना, वाट लागल.
फर्स्ट टाइम आलाय. ह्यो आमचा खतरनाक माणूस आहे. म्हणजे रात जात ती खाडीला बोलतोस ना.
हा किती उडला तो.
आला आला, या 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 यो दादा माझे घरात.
अरे उभा उभा यो बघ कसली साईज आली बघ.
कसली साईज आहे बघ.
या
हा येणार ना असं होणार ना, लाल लाल ब्राऊन ब्राऊन दिसते.
बघ कसली भारी आहे, खावाच्या लायकी चिंबोरी एकदम
कसे दिसते बघा. आळा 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 हा हा मीडियम मीडियम. नवीन नवीन कसं नेल पॉलिश लावून आले बघ पायाला. पायाला नेल पॉलिश लागले त्यांनी.
कलरफुल नवीन चिंबोरी आहे म्हणजे हात घुसायला लागेल.
कलरफुल. अरे वा हायबिस बर्ड, हाय शपथ. ही बघा ही स्पीशीज ती हल्ली हल्ली आपल्याकडनं काय फळ लागले. आणि ही बघ ही बाग ही बाग <laughs> कवटाची.
घे कुर्ली, परत कुर्ली आली त्यानं कवटाची. मग अशी यानूस आलेली
सागरने एक नेल, आता मी एक नेल. <laughs> कवटा ही बघा.
कवटाची चिंबोरी, कुर्ली कवटाची. ही मोठी चिंबोरी आली ना मग अशी. ही बघ.
हाय हाय युवक मंडळी मजा बघा. पिशी परत भरत आहे मी आणि आम्ही दादा आता दोघे चालले आम्ही. आणि हो आमचा कॅमेरामॅन आहे दादाचा. ह्याला बोलता आणि ऐकता येत नाही, पण माणुसकी खूप आहे बाई याच्याकडे. मदतपणा खूप करते ना,
जाम रोज सोबत असत.
रोज सोबत असते दादाचे. याचे पाठी धावतो तो पक्का. आणि ह्याच्यामध्ये मंडळी चालणं खूप कठीण आहे. जसं वाटतं इझी तसा नाही आहे. शाप सोलून निघतात का.
आता चिंबोरी कशी पाणी सुकलं ना का पलाला जास्त जातं, पटकन पलाला तयार असतं,
हां अच्छा, बसत नाही.
बसून नाही राहत फकन, घाईवर असतं, कारण त्यांना पाणी सुकतं असतं ना, खाली जावत असतं चिंबोरीला.
तर मंडळी आपण पण एकदा घेऊ दादाकडे.
पुढं जा, पुढं जा. जिटाची त्यांगा आहे, जिटाची त्यांगा आहे. असते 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 असते. कडक.
चिंबोरी चिंबोरी. <laughs> चला मुंबईशी आले चिंबोरी धराला. <laughs> एवढे लांब. दोन पडल्या एक दोन पडल्या एकीच्या ह्याच्यात दोन पडल्या.
ज बहीण, ज बहीण.
एकीच्या नादामध्ये दादाने दोन्ही घालवल्या. दादा म्हणून सांगतो एक
अरे ती मोठी मोठी होती ती उरली, बारकी धरायला दिलं होतं.
आता बारकीवर पडली मोठीवर पडली, एक नाही धड भाराभर चिंध्या.
मोठी मोठी मस्त होती.
तर दादाने एकाच्या नादामध्ये दोन्ही पाडल्यात, गजब बेइज्जती झाली.
गजब बेइज्जती.
चला दादा परत एकदा काढतोय. वरतीच होती, वरती झाली अजून एक.
जावाला निघून घरात तर चिंबोऱ्या काय.
तर मंडळी गणेश दादा आता चिंबोरा बांधायला घेतोय. हे बघा इथे पण आहेत आणि आपण आहेत. जशी एक एक बाहेर निघाल ना दादा बांधत गेल. तर मंडळी इकडे बघा हेडेचाली चालू आहे आणि दादा बांधतोय आपल्या चिंबोऱ्या. बिल वन मॅन आर्मी नाही तो फटाफट.
तू बांध, तू बांधताना व्हिडिओ काढलीस का नाही?
हे बघ तो कसा फटाफट बांधतोय, अनुभवी आहे. आणि मंडळी ही साईज बघा चिंबोऱ्याची.
हे बघा या साईडला भांडते चिंबोरी.
ते हिंदी ना
मराठी.
हे गबस आता 2 मिनिटं. हे बघा दोन्हीकडं दादाने मोठी घेतले, मी मोठी घेतले. ही बघ ही चिंबोरी बांधायची पद्धत. एक कुर्ला बघ कसला मोठा आहे बाई. हे बघा चिंबोरा बघ कसा वलवल करते. ही बघ कसा लाल लाल चिंबोरा. आणि ही बांधण्याची पद्धत आहे.
मला वाटलं सिरियसली बोलते काही.
कसा बांधतात बघ चिंबोरा.
खावन
सगळा काठी डालो.
पण आता या सागरचा हे मोटिवेशन घेऊन या साईडला बघा सगळी इकडे इतकी भांडून झालेली आहे.
हे बघा टाका फक्त. हे बघ हे बघ
अरे ये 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 येड्यानो, एक एक टाका ना, शिंगरा घालतीन ती.
हो चिंबोऱ्या.
मोठे काढले बघ.
आणि आता बघा आता
या साईडला बघा किती चिंबोरी भेटली ना आपल्याला मस्तपैकी. काम आहे तो आजचा 25 झालेला आहे.
ही मी काढली होती ना दादा. हा दादा ही मी काढली.
गण्यादा एक डायलॉग मार तुझा.
काही नाही डायलॉग बिलॉग चिंबोऱ्या नाही गवल्या.
काम 25.
मंडळी बांधण्याची पद्धत बघा आमचा गणेश दादा
तो डायरेक्ट टोपी आणली त्यांनी मध्ये.
कशा प्रकारे बांधतो. आणि ही चिंबोरी मला <laughs> भेटली होती, जेव्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितली असाल नंतर. दादा कसा फटाफट बांधते बघा.
ह्यो भारी सीन असता.
तर मंडळी आम्ही पूर्ण जाऊन चिंबोऱ्या वगैरे पकडल्या, खूप साऱ्या चिंबोऱ्या होत्या आणि कोल्ह्यांनी फक खाल्ल्यामुळे म्हणजे पगोल्या ज्या होत्या त्या कोल्ह्यांनी खाल्ल्या होत्या. पण विषय असा झाला की परत आम्हाला प्रयत्नांनी परत आम्हाला चिंबोऱ्या भेटल्यात आणि कोल्ह्यांनी जर फक खाल्ली नसतं ती गोण जी आहे ना पूर्ण भरली असती.
आज कसं आहे माहिती आहे का, आज आपला चिंबोऱ्यांचा दिवस होता, म्हणजे पाणी बोललं तर जाम मोठे हाईट होती पाण्याला, तिघ जण आलेले आहे. पण प्रॉब्लेम थोडासा पहिल्या झोला आपला प्रॉब्लेम झाला, कोलई आपली फुल फुल राडा केला कोलई, कारण कोलई आपलं जवळजवळ 15 पग तोडलं, त्याच्याशी काही घेऊन गेलं ते 15 म्हणजे पहिल्या झोललं ते पहिले 10 पगार आले तेवढं चिंबोऱ्या, बाकी तो डायरेक्ट झोला आपला गेला. पण दुसऱ्या झोल्यानंतर तरी पण आपण कव्हर केल्या, बघितले असेल मस्त सगळी मीडियम साईज, म्हणजे आरामचं कुर्लं मीडियम कुर्लं सगळं मस्त साईज झाली, तर भारी होता. यांना पण ओव्हर या अशा अशा आल्या सगळ्या, ही साईज आली सगळी हा अशी साईज आहे.
या मोठ्या आहेत नाही, हे बघ चांगले हाताळू नाही बसते त्याची बघ कसली मोठी आहेत बघ. आणि मग खरंच धन्यवाद, कारण आम्हाला बोललं, मी तर मुंबईवरनं आले आणि दादानी म्हणजे काय झालं ना त्याची म्हणजे बोलतात ना किती झालं तरी दादाकडे गर्व नाही, एकदम पद्धतशीरपणे घेऊन गेला, आपल्याला दाखवलं. आता आपल्याला जेवायला पण दिलं आणि त्यांनी परत जेवण बोलते घेऊन जा तुम्हाला.
यांची तिघांची मजा येत होती, यांची वाटणी चाललेली ना.
इथे तो धावत होता एका बाजूला आणि सागर तर भाई ऐकतच नाही. तर
सागरनी यांना फसवलं, सागरनी 2-3 पहिल्या कवटाच्या होत्या त्या कारून घेतल्या, यांना फसवलं.
सागर मिल गया भाई. तर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल लाईक नक्की करा, शेअर नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांना दाखवा. तर चला असंच भेटा नवीन व्हिडिओ मध्ये. तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.